दूषित पाण्यामुळे मृत्यू पावलेल्या दोन मुलींच्या कुटुंबियांना स्वतः 1 लाख रुपये देऊन शासनाकडून प्रत्येकी 5 लाख रुपये मिळवून देण्याचे आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले.
पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सायंकाळी सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत जाऊन दोन्ही म्हेत्रे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यावेळी त्यांच्या समवेत आमदार देवेंद्र कोठे, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आदी उपस्थित होते. दूषित पाणी मृत्यू प्रकरणी पीडित कुटुंबियांना राज्य शासनाकडून 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून पीडित कुटुंबियांना 1 लाखाची रोख रक्कम सुपूर्द करण्यात आली आहे.
नाही, खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन बालकांना जीव गमवावा लागला आहे. या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि कुटुंबियासोबत चर्चा केली. खूपच गरीब कुटुंबातली दोन्ही बालकं होती. एक अजून एका मुलीची तब्येत सिरियस होती, पण आता सुदैवानं तब्येतीत सुधारणा होते. त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आवश्यकता भासली तर सगळ्यात बेस्ट खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ॲडमिट करण्याची सूचना आत्ताच आपण दिलेल्या आहेत. आणि दोन्ही जे बालकांनी जीव गमावलेला आहे त्यांची परिस्थिती पाहता परिस्थिती खूपच हालाकीची परिस्थिती आहे. सन्माननीय आमदार कोठेसाहेब जाऊन भेट दिली, त्यांनी काही मदत केली आणि मी स्वतः पालकमंत्री म्हणून नाही, पण एक परिस्थिती बघितल्यानंतर प्रति बालकाला 1-1 लाख रुपयाची मदत करण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्याचवेळी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी मी येताना गाडीत SMS केला होता आणि त्यांच्याशी चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने मला SMS केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही बालकांना 5-5 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीनं तसा प्रस्ताव आयुक्त महोदयांना पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या कुटुंबांना मदत या निमित्तानं होईल.
आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांनी जाहीर केलेले प्रत्येकी 1 लाख रुपये पीडित कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आले. पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत सुपूर्द करताच कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलं.